Jalgaon महापालिकेच्या निमित्ताने महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचं चित्र बघावयास मिळत आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या डोक्यात हवा गेलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला सन्मानजनक जागा देण्यास नकार दिला. त्यामुळे आम्ही महायुतीतून बाहेर पडत स्वबळावर निवडणूक लढत असल्याची घोषणा राष्ट्रवादी शरद पवार गटाने केलेली आहे. शिवसेना ठाकरे गटावर केलेले गंभीर आरोपांनंतर आपण आता शिवसेनेच्याच पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधणार आहोत की नेमकं कालच्या बैठकीत काय झालं, कशावरून बी बैठकी फिसकटली, कशावरून वाद झाले, त्यांचे जे आरोप आहेत राष्ट्रवादीचे ते थेट शिवसेनाचे संपर्क प्रमुख संजय सावंत यांच्यावरही त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. आपल्यासोबत सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ असतील, जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील असतील, शरद तायडे असतील आदी मंडळी, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ कालच्या बैठकीत नेमकं काय घडलं आणि वादंग कशावरून झालं. भाऊ, काय सांगाल, शिवसेना ठाकरे गटाच्या डोक्यात हवा गेल्याचा गंभीर आरोप किंवा आपण ज्याला म्हणतो कडवट टीका तुमच्यावर करण्यात आलेली आहे आपल्याच मित्रपक्ष शरद पवार गटाकडून?
पहिली गोष्ट, शिवसैनिक हा जमिनीवर काम करणारा चालणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्याच्या डोक्यात हवा जाणार नाही आणि जाऊ बी देणार नाही. परंतु या ठिकाणी कालच्या बैठकीमध्ये त्यांनी आमचे जे स्टँडिंग नगरसेवक आहेत, इबा पटेल आहेत, कुलभूषण पाटील आहेत, शरद आबा आहेत, हे स्टँडिंग नगरसेवक याच वार्डांवर दावा त्यांनी केला आणि याच ठिकाणी आम्हाला उमेदवारी पाहिजे आहे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मागणी केली आणि त्यांनाही समजलं की हे त्या जागा देऊ शकणार नाही आणि आम्हालाही वाटतं की आम्ही त्या जागा सोडू शकत नाही आणि म्हणून मग त्यांनी त्या बैठकीमधून ते निघाले. आम्ही त्यांना जा असं म्हटलं नाही, पण तेच निघाले त्या ठिकाणी, असं त्या ठिकाणी घडलं.
त्यांनी सावंत साहेबांवर गंभीर आरोप केले की आम्ही जे उमेदवार सांगितले होते की आमच्याकडे हे स्ट्रॉंग उमेदवार आहेत, आमचे हे सक्षम उमेदवार आहेत, तेच उमेदवार चोरण्याचा प्रयत्न तुमच्याकडून झाला असाही त्यांचा आरोप आहे.
सावंत साहेब हे संपर्क प्रमुख आहेत, संपूर्ण Jalgaon लोकसभेचा आढावा घेण्यासाठी ते आलेले आहेत आणि त्यांनी स्थानिक जे जिल्हा प्रमुख असतील, महानगर प्रमुख असतील, अजून काही पदाधिकारी असेल, कोर कमिटी असेल, यांना तो अधिकार दिलेला आहे की स्थानिक पातळीशी जास्तीत जास्त आपल्या लोकांसमोर कसं चांगलं जाता येईल अशा पद्धतीने तुम्हाला योग्य निर्णय जो वाटेल तो घ्या, असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे सावंत साहेबांच्या त्या बैठकीमध्ये प्रश्न येतच नाही. फक्त त्यांनी आमच्याकडून आम्ही काय त्यांना माहिती द्यायची किंवा त्यांचे मार्गदर्शन काय घ्यायचं एवढं आम्ही त्या ठिकाणी घेत असतो.
भाऊ, आपल्याकडून चर्चेची द्वारं खुली असल्याचं मगाशी आपण म्हटले, परंतु राष्ट्रवादीचे जे पक्षनिरीक्षक आहेत जयसिंगराव गायकवाड माजी मंत्री यांनी थेट सांगितले की आम्ही पंच्याहत्तर जागा म्हणजे पंच्याहत्तर जागा, चर्चेची द्वारं त्यांच्याकडून बंद झालेली आहेत. आपल्याला अद्यापही काही आशा आहे का?
Jalgaon शहराच्या शाश्वत विकासासाठी सर्व समविचारी पक्षांनी एकत्र आलं पाहिजे.
हा मूळचा आमचा उद्देश होता. मग त्यामध्ये पक्षीय राजकारण हा त्या ठिकाणी दुय्यम विषय होता, परंतु ज्या वेळेस आम्ही महाविकास आघाडीने समविचारी पक्षांना सोबत घेऊन निवडणूक लढण्याचा ज्या ठिकाणी आम्ही नियोजन करत होतो, त्याच नियोजनामध्ये अशा पद्धतीने हेकडीपणाचं धोरण, एकला चालोरे पद्धतीचं धोरण आणि एकाकी निर्णय घेणं अशा पद्धतीने जर या ठिकाणी त्यांच्या डोक्यात असेल तर निश्चितच असं कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी खपवून घेतली जाणार नाही. आणि ज्या विद्यमान नगरसेवक ज्या ठिकाणी असतील किंवा निवडून येण्याची क्षमता असलेले उमेदवार त्या ठिकाणी असतील आणि त्याच जागा त्यांनी जर मागत असतील तर ते देणं या ठिकाणी शक्य होत नाही. म्हणूनच आम्ही कालची जी चर्चा झाली ती जवळपास तीन तास चर्चा त्या ठिकाणी झाली, परंतु त्याच्यामधून कुठलंही साध्य त्या ठिकाणी झालं नाही आणि ती चर्चा ती जी होती ती निष्फळ ठरली. परंतु पुन्हा आम्हाला एक पाऊल मागे येण्यासाठी कुठली काही हरकत नाही. आजही आमचं धोरण तेच आहे जे काल होतं की निवडून येणाऱ्या क्षमतेचा उमेदवार जर त्यांच्या पक्षाकडे असेल, त्यांच्याच नाही, समविचारी पक्षांमध्ये, सहयोगी पक्षांमध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, अजून कुठल्या संघटना असतील, जर त्यांच्याकडे निवडून येणाऱ्या क्षमतेचे उमेदवार असतील तर निश्चितच आम्ही पहिले त्याचा विचार करू. हे देखील आमचं या ठिकाणी ठरलेलं होतं आणि त्यानुसारच हा कालचा निर्णय देखील झालेला आहे.
मग पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्यांचं सक्षम उमेदवार चोरण्याचा प्रयत्न करत होते, आम्ही त्यांना सांगितलं आणि त्याच उमेदवारांशी तुम्ही थेट भेट गाठीभेटी घेत होता.
आम्ही खुली चर्चा केली. आमच्याकडे जे सतरा अठरा नगरसेवक विद्यमान आहेत त्यांचे नाव संपूर्ण Jalgaon शहराला, इथल्या Jalgaon च्या जनतेला माहिती आहे आणि प्रथम आम्ही त्या सोळा सतरा जागा ज्या आहेत त्या लढण्याचा आम्ही निर्णय घेतला होता आणि त्याच जागा जर त्यांच्याकडे त्या गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून नगरसेवक नाहीत, त्यांचे त्या ठिकाणी पक्षाची फारशी ताकद नाही असं मी म्हणणार नाही की त्यांची शहरात ताकद नाही, परंतु कमी अधिक कुठल्या वार्डामध्ये, कुठल्या प्रभागामध्ये कोणत्या पक्षाची ताकद कमी अधिक असू शकते आणि त्याच अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी चर्चेला बसलो होतो.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आडमुठे धोरण स्वीकारलं, सन्मानजनक जागा देण्याच्या तयारीत नव्हतात.
मी आपल्याला सांगितलं, त्यांनी ज्या जागा मागितल्या त्या जागांवरती आम्ही त्यांना उमेदवार द्यायला तयार आहेत, परंतु त्यांनी आम्हाला त्यांच्या निवडून येणाऱ्या उमेदवाराची त्या ठिकाणची क्षमता, त्याचं गणित आणि तो कशा पद्धतीने निवडून येईल याचा आलेख दाखवावा, निश्चितच आम्ही ती जागा त्यांना सोडली असती.
भाऊ, आपण मगाशी म्हटले की चर्चेची द्वारं खुली आहेत. आपण एकीकडे चर्चेची द्वारं खुली असल्याचं सांगतात आणि दुसरीकडे मात्र सर्वच्या सर्व पंच्याहत्तर उमेदवारांच्या मुलाखती आपण आज घेत आहेत. अर्थात शरद पवार गटानेही त्यांच्या मुलाखती तिकडे सुरू केलेल्या आहेत. जर चर्चेची द्वारं खुली आहेत तर मग स्वतंत्र मुलाखती, पूर्ण मुलाखती, उमेदवारांच्या मुलाखती घेण्याचं नेमकं कारण काय?
हे कारण असं की चर्चा ही चालूच राहणार आहे, परंतु पंच्याहत्तर जागेवर ऐन वेळेला जर ठरलं नाही तर पंच्याहत्तर जागेवर आमचे उमेदवार असले पाहिजे, ती तयारी आमची असली पाहिजे. त्या दृष्टिकोनात आमची तयारी सुरू आहे. त्यांनी देखील त्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत आणि हे जो तो पक्ष हे तयारी करत असतो.
बघून आता एकीकडे जर आपण बघितलं की महायुतीचे जे घटक पक्ष असतील, म्हणजे प्रामुख्याने शिवसेना शिंदे गट असेल, भाजप असेल, यांच्यामध्ये बऱ्यापैकी समन्वय दिसून येतोय. त्यांनी अद्यापही युती जाहीर जरी केली नसली तरी मात्र त्यांनी युती तुटली आहे किंवा आम्ही स्वतंत्र लढणार आहेत असं जाहीर केलेलं नाही आहे. त्यांच्यातल्या बोलणी सुरू आहेत. मात्र आपली पहिल्याच बैठकीत आपली पहिलीच बैठक जी असते चर्चेची ती फिसकटते आणि थेट आपण सोबळावर लढण्याची घोषणा करतात. अशा पद्धतीने म्हणजे कसं तुम्ही त्यांच्यासमोर टिकाव कर धरणार?
आता कसं आहे की आता शिवसैनिक असेल, राष्ट्रवादी असेल, तर त्यांना वाटतं की बा आमच्या ह्या जागेवर आम्हाला मिळालं पाहिजेत. आम्ही म्हणतो ह्या जागेवर आमचे स्टँडिंग उमेदवार आहेत, आम्हाला मिळालं पाहिजे, आणि हे त्यांनाही समजतं. आणि मग त्यांना असं वाटलं असेल की ह्या जागा मिळणार नाहीत, म्हणून ते त्या बैठकीमधून निघून गेले.
बरं, भाऊ शेवटचा प्रश्न, आता चर्चेची द्वारं तुमच्याकडून खुली आहेत, त्यांच्याकडून बंद झालेली आहेत, आता मार्ग कसा निघणार? का मार्ग निघणारच नाही आणि तुम्ही थेट निवडणुकीच्या तयारीला लागणार?
या ठिकाणी जिल्हा प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे मग त्यांनी जर सक्षम उमेदवार दाखवले एखाद्या वार्डामध्ये आणि सर्वांनी म्हटलं की हे सहा फाईट देऊ शकतो, निवडून येऊ शकतो, तर त्या उमेदवाराचा विचार करायला काय हरकत नाही. पण ते उमेदवारच सांगत नाही समोर, तर ते चर्चा जाणार कशी पुढे?
निश्चित शिवसेना ठाकरे गटाने असं म्हटलेलं आहे की आपण एक पाऊल मागे सरकण्यास तयार आहोत, चर्चेसाठी आम्ही तयार आहोत, परंतु राष्ट्रवादी शरद पवार गटाकडूनच आडमुठेपणाचं धोरण स्वीकारलं जात आहे. परस्पर उमेदवाऱ्या जाहीर करणं असतील, मुलाखती घेणं असतील, त्यांच्याकडून सुरू आहे. अर्थात शिवसेना ठाकरे गटाने देखील आज मुलाखती घेतलेल्या आहेत, तरी देखील त्यांचं असं म्हणणं आहे की अद्यापही आम्ही चर्चेस तयार आहोत, त्यांनी त्यांच्याकडचे सक्षम उमेदवार आम्हाला सांगावेत, आम्ही त्या जागा सोडण्यास तयार आहोत. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचा गंभीर आरोप आहे की आम्ही आमचे सक्षम उमेदवार जे सांगितले त्यांच्यावरच शिवसेना ठाकरे गट आपल्याकडे वळवण्यासाठी प्रयत्न करत होता, आमचे उमेदवार चोरण्याचा प्रयत्न करत होता. आता दोघं बाजूंकडून आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत, परंतु आता ठाकरे गटाने जी आहे ती नमती भूमिका घेते, एक पाऊल मागे सरकत चर चर्चेसाठी तयार असल्याचं म्हटलेलं आहे. आता राष्ट्रवादी या ठाकरे गटाच्या साधला कसा प्रतिसाद देतं हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vijay Waghmare, news eighteen Lokmat, Jalgaon.